Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी जे घरी असलेले ड्रायफ्रूट्सपासून मी मस्त असे लाडू तयार केलेले आहेत आणि हे लाडू खूप छान आहेत, एकदम चवीला अप्रतिम लागतात आणि हे लाडू एकदम खास आहेत. तुम्ही हा व्हिडिओ पुढे बघा का खास आहे मी ते तुम्हाला सांगितलं, बोलली ते. लाडू एवढे खुसखुशीत झालेले आहेत ना आणि एकदम कमी वेळेमध्ये कमी तुपामध्ये अगदी दोन चमचे तूप वापरून आपण हे लाडू केलेले आहेत. मस्त असे लाडू आहे. हा असा छान व्हिडिओ हेल्दी लाडूचा आपण कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी करून बघा. खूप छान छान रेसिपी मी नेहमी अपलोड करत असते खास तुमच्यासाठी, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे लाडू एकदम हेल्दी आहेत, छान आहेत. तर चला आपण पटकन सुरुवात करूया. मस्त असे लाडू बघूया कसे केले आहेत ते. तर इथे बघा मी थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आहे, या वाटीनेच मी सगळं मोजून घेतलेलं आहे. आता मी हे सगळं एक एक वाटी घेतलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता ड्रायफ्रूट्स. आणि आता माझ्याकडे जेवढे अवेलेबल आहे ड्रायफ्रूट्स मी तेवढे घेतलेले आहेत. आणि आता ह्याला बघा आपल्याला छान कट करून घ्यायचं आहे, कापून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे कटर आहे तर मी त्याच्याने नाहीतर मग आता सुरीने कटिंग करणार. बेदाणे बघा दोन तीन प्रकारचे असतात, एकदम छोटे असतात मनुके आणि काही असे लांबट असतात. तर लांबट असतील तुमच्याकडे तर ते कापून घ्या. माझ्याकडे आता हे छोटे छोटे आहेत तर मी ते असेच घेणार आहे. तर आता बघा मी काही या कटरनी कट करणार आहे, काही असे सुरीने कट करणार आहे. आता तुम्ही तुम्हाला कसे पाहिजे ते तुम्ही कट करून घ्या, नाहीतर मग तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता. तर आता हे चला मी कट करून घेते. काजू आणि बदाम बघा कापून घेतलेले आहेत सुरीने व्यवस्थित, म्हणजे ते दाताखाली छान असा त्याचा क्रंचीपणा येईल. आणि मनुके बघा छोटे असल्यामुळे मी तसेच ठेवलेले आहेत, कापून घेतलेले नाही आहेत. तर आता हे बघा हे आपल्याला छान असं एका चमच्याभर तुपामध्ये आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. आणि त्या अगोदर बघा आपण इथे आज खजूर वापरणार आहोत छान असं. खजूर पण बघा मी खजुराला जास्त वेळ परतायला नको म्हणून मी कापून घेतलेले आहेत. आणि बघा हे मी ह्या पॅकेटमधले वापरलेले आहेत खजूर. ते डीमार्टमध्ये किंवा किराणाच्या दुकानामध्ये ते इझिली भेट भेटले जातात, नाहीतर जे आपले रेग्युलर खजूर असतात ना ते पण तुम्ही घेतले तरी चालतील. तर आता सर्वात पहिला बघा कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी एकच चमचा तूप घेतलेला आहे. आणि त्या तुपामध्ये आपल्याला मी आता जेवढे ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले आहेत तेवढे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत.
आपल्याला ड्रायफ्रूटचा कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त परतून घ्यायचे आहे. कारण बघा आपण ड्रायफ्रूट जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर आपण ते फ्रीजमध्ये ठेवून देतो, मग त्याच्यामध्ये थोडासा नरमपणा असा तयार होतो, म्हणून तो घालवण्यासाठी, त्याचं मॉइश्चर घालवण्यासाठी आपण हे थोडंसं तुपामध्ये हे परतून घेणार आहे. चांगले त्याला असं क्रंची करून घ्यायचं आहे. मग आपण ते तेव्हा दाताखाली लाडू खातो ना तेव्हा तो क्रंचीपणा त्याचा खूप छान येतो, त्याचा फ्लेवर मस्त उतरतो. म्हणून आपल्याला हे दोन ते तीन मिनटं फक्त तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर बघा चांगले मी ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहे आणि ही ड्रायफ्रूटची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता इथे बघा मी तीच कढई घेतलेली आहे आणि मी हे लाडू तुम्हाला बोलली ना, हे खास लाडू आहे. ह्याचं कारण हे बघा हे आहे, मी आज ह्याच्यामध्ये आळशी घेतलेली आहे. शक्यतो बघा ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये हे असं काही आळशी वगैरे तीळ वगैरे काही टाकलं नाही जात, तर आज हे मी मुद्दामून टाकलेलं आहे, कारण आत्ताच्या या जीवनशैलीमध्ये आपण हे काहीच खाल्लं नाही जात. आपण फक्त हे मुखवासामध्ये वगैरे वापरलं जातो आता हल्ली, म्हणून बघा हे मुद्दामून वापरलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि हे एवढं छान आहे ना, अळशी भरपूर बहुगुणी आहे. यामध्ये ओमेगा थ्रीचं प्रमाण खूप जास्त असतं आणि हे आपलं केस गळती किंवा स्किनचा काही प्रॉब्लेम असेल त्याला पण हे पूर्णपणे दूर करतं. तर नेहमी तुम्ही तर आळशी आणि तीळ रोज एक चमचा खाल्ला ना तर तुमच्या केसांचे समस्या, कफचं समस्या सगळं दूर राहतं, आपल्यापासून सगळं दूर राहतं, केस गळती थांबतं. पण हे आपल्याला काही जमत नाही खायला, म्हणून बघा आज मी हे मुद्दामून लाडूमध्ये यूज केलेला आहे. आणि तुम्ही विश्वास करा एवढं मस्त लागतं ना हे त्याच्यामध्ये आळशी. तर बघा मी आता हे दोन्ही तीळ आणि आळशी भाजून घेतलेलं आहे. आळशी मी आता एक वाटी घेतलेला आहे, छोटी एक वाटी, आणि तीळ अर्धी वाटी घेतलेला आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे थंड करून आपल्याला फक्त एक फिरकी मारून घ्यायचं आहे मिक्सरमधून, पूर्ण बारीक करायचं नाही आहे. आणि तुम्हाला पाहिजे तर हे तुम्ही अख्खं पण ठेवू शकता, अखंड पण ठेवू शकता. तर आता बघा हे मी एक फिरकी मारून घेते मिक्सरमधून, एकदा फिरवून घेते. मिक्सरमधून बघा फिरवून घेतलेलं आहे छान असं, पूर्ण पावडर केलेली नाही आहे, अखंड एक दोनदाच फक्त फिरकी मारायची आहे त्याची. गॅसवर बघा कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घेते आणि जे मी तुम्हाला आता खजूर दाखवले होते ना कापून ठेवलेले, त्याचे बघा मी आतल्या बिया आणि वरचं त्याचं टरफळ असतं ते मी काढून स्वच्छ म्हणजे बघा क्लीन करून घेतलेले आहेत चांगले आणि कापून घेतलेले आहेत सुरीने, कारण मग त्याला परतायला जास्त वेळ नको म्हणून.
तर हे तुपामध्ये जसजसं ते गरम होतील ना तसतसं खजूर चांगले असे एकजीव होतात. तुम्हाला अजून कमी वेळ पाहिजे असेल तर तुम्ही हे परतायच्या अगोदर मिक्सरला पण एक फिरकी ह्याची मारून घेऊ शकता, मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. पण बघा मी कापून घेतलेले आहेत बारीक बारीक, म्हणजे ते लवकर असं गरम होईल आणि ते लगेच असं मेल्ट होईल छान असं. खजूर कढईमध्ये चांगलं परतताना गॅस ना मीडियम फ्लेमवरच ठेवायचं, नाहीतर खजूर लगेचच कढईला लागला जातो फास्ट गॅस असेल तर. हे बघा दहा ते पंधरा मिनटं झाली मी ते परतत होती, चांगलं असं मीडियम फ्लेमवरच मी करून घेतलेलं आहे. छान असं आहे बघा, मस्त असं मेल्ट झालेलं आहे खजूर. आता ह्याच्यामध्ये आपण जे भाजलेले ड्रायफ्रूट्स आहेत ना ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. खजूर परतायला वेळ लागतो, पण हे लाडू एवढे चविष्ट होतात ना, खूप मस्त होतात. थोडा वेळ लागतो लाडू करायला, पण लाडू एक नंबर लाडू तयार होतात. तर आता बघा मी खजुरामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण भाजलेले होते ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता हे पण चांगलं आपण एकजीव करून घेऊया. आणि आता माझ्याकडे काजू, बदाम, मनुके होते ते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. जर तुमच्याकडे अजून दुसरे ड्रायफ्रूट्स असतील ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि आज हे बघा लाडू एवढे खास आहे, आपण ह्याच्यामध्ये गूळ आणि साखर काही न वापरता ह्याच्यामध्ये आज आपण आळशी आणि तीळ वापरलेले आहे, ते एवढे बहुगुणी आहेत. खजूर आणि ड्रायफ्रूटचं मिश्रण बघा किती छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता हे गरम आहे तर आपल्याला हे थोडं थंड करून घ्यायचं आहे. थंड करून मग ह्याचे चांगले लाडू बांधायचे आहेत. बघा रोज एक लाडू तर मुलांना तुम्ही शाळेत जाताना किंवा मिस्टरांना किंवा रोज तुम्ही सकाळी खाल्ला लाडू एक तर काही तुम्हाला दुसरं खाण्याची गरज नाही लागणार. मस्त असे आपले हेल्दी लाडू तयार झालेले आहेत. हे बघा बांधले पण किती व्यवस्थित जातात आहे. आणि खजूर असल्यामुळे खजुरामध्ये पण भरपूर लोहाचं प्रमाण असतं, आपलं रक्त शुद्धीकरण करतं. तर बघा छान असं मी हे लाडू बांधून घेते. आणि लाडू किती छान असे बघा पटकन असे बांधले जातात आहेत. एकदा खजूर चांगलं परतून घेतलं ना मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूट्स मिक्स करून मस्त असे लाडू तुम्ही बांधू शकता छान असे. आणि मुलं जे खात नाही ते तुम्ही त्यांना खाऊ देऊ शकता मुलांना. आणि हे खूप हेल्दी लाडू आहेत. लाडू बघा मस्त असे बांधले गेलेले आहेत छान. तर मी आता हे दुसरे पण मिश्रणाचे लाडू पटापट बांधून घेते.
लाडू मस्त बांधून झालेले आहेत आणि हे लाडू आता थोडेसे कोमट आहेत, पण हे फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, कारण खजूर असल्यामुळे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर ते लाडू कडक होणार, सॉफ्ट राहणार नाही. हे लाडू बाहेरच छान असे राहतात महिनाभर, ह्याला काही खराब होत नाही लाडू. आणि हे लाडू महिनाभर राहतच नाही, अगदी तीन चार दिवसामध्ये संपले जातात. आणि लाडू किती छान असे एकदम खुसखुशीत तयार होतात हे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की पूर्ण बघा आणि या हिवाळ्यामध्ये ही लाडूची रेसिपी नक्की करून बघा. लहान मुलं पण आवडीने खातील आणि मुलांना कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये भेटलं जाईल. बघा, हे तर का लाडू खाल्ले ना आळशीचे तर मुलांना कफचा त्रास होणार नाही आणि मोठ्या लोकांचे पण केस गळती वगैरे सग सगळं थांबलं जाईल, स्किनचा प्रॉब्लेम पण थांबेल. रोज एक लाडू सकाळी उठून खाल्ला ना तर आपण आजारापासून लांब राहू. रेसिपी मस्त आहे, पूर्ण बघा आणि लाईक करा. Thank you.